तर नमस्कार मंडळी, आज एक नवीन बातमी लय मोठ्या प्रमाणात चाललेली आहे यूट्यूबवर. शिरसवडीची रायफल 1010 नंबर ही स्वर्गवासी पंढरीनाथ फडके यांच्या नावावर खरेदी झालेली आहे काल. आता ह्यात किती खरं आहे आणि किती खोटं आहे हे तर काय मला माहीत नाही, तरीसुद्धा ही बातमी पसरलेली आहे. तर ही खरी आहे का खोटी आहे तुमच्या कमेंटद्वारे तर मला कळलंच. पण मित्रांनो, पंढरीनाथ फडके यांच्या नावावर शिरसवडीची रायफलची खरेदी झाली आणि बातम्या कधीही अशाच अफवा होत नाहीत. अफवांचं स्थलांतर सत्यपात होतं असं मला जर वाटतंय. आता सर्जाची खरेदीचा एवढा कालवा चाललेला माझ्याकडून असं तुम्हाला वाटत होतं, पण शेवटी सर्जाची खरेदी झालेलीच आहे. काय ना काहीतरी आपल्याला खबर लागत जाती. आणि शिरसवडीची रायफलची सुद्धा खरेदी झालेली आहे मित्रांनो, आणि ती पण दादा सरकार यांच्या नावावर खरेदी झालेली आहे शिरसवडीची रायफलची. तर आता आपल्याला कळलेच की नक्की विषय काय आहे. आपण सूत्रांच्याकडनं माहिती काढत चालूच आहे काम आपलं. बघूया काय अपडेट असेल तर मी तुम्हाला व्हिडिओच्या मार्फत खरंच सांगेन. आणि तुम्हाला जर काय माहिती असेल तर कमेंटद्वारे नक्की सांगा मित्रांनो. धन्यवाद. कारण का आपल्याकडं आत्ता कुठलाही प्रूफ नाही, त्यामुळं आपण प्रूफशिवाय तर बोलतच नाही, तुम्हाला माहीत आहे. बघूया आपण शिरसवडीची रायफलची खरेदी झाली का नक्की काय झाले. आपल्याला नवीन अपडेट आल्या आल्याच आपण तुम्हाला सांगू, व्हिडिओच्या मार्फत कळवूयाच. आणि जर आपल्या चॅनल जर सबस्क्राईब करायचा राहिला असेल तर मित्रांनो आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, एवढीच आपल्याकडनं अपेक्षा आहे. धन्यवाद.